नमस्कार मंडळी, झी मराठीवरील सगळ्यात जास्त चर्चेत राहणारी मालिका म्हणजे लक्ष्मी निवास. या मालिकेचे प्रोमो, त्यातील ट्विस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. पण जान्हवी जयंत विरोधात मोठं पाऊल उचलणार आहे. मालिकेत जयंत जान्हवीचं सतत बबुचाजवळ असणं सहन होत नाही. त्यामुळे तो काहीतरी कठोर पाऊल उचलतो. जयंतच्या वागण्यामुळे जान्हवी हादरते आणि ती महत्त्वाचा निर्णय घेते. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की जान्हवी जयंतची आतापर्यंतची वाईट वर्तणूक आठवते. या सगळ्यामागची कारणं त्याच्या भूतकाळात असल्याचं तिला जाणवतं. ती त्याचा भूतकाळ शोधायचं ठरवते. प्रोमो पाहून अनेकांनी भन्नाट कमेंट्स केले आहे. लवकर लक्षात आलं हे, हे आधीच करायला पाहिजे होतं. जरा मस्का लावली असता तर पागळला असता तो. जान्हवी त्या जयंतला मारून टाक. मूर्ख मालिका आणि बिनडोक झीवाले अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहे. काय असेल जयंतचा भूतकाळ? मालिकेत आता नवीन काय ट्विस्ट येणार हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा लक्ष्मी निवास.